मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. ते ही आहे गौरी आणि इथे खाली ना maau झोपलेली आहे आणि मी जेवण करत होते तेव्हा हा व्हिडिओ शूट केला होता. तर आज दुपारपासून व्हिडिओ चालू केलेला. त्यानंतर maau उठली आणि फ्रीजमधला बर्फ घेतला आणि माझ्या हाताला चांगला बर्फाचा मसाज देत होती. तर मसाज केल्यानंतर तिला नॅपकिन भेटलं नाही ते पाणी पुसायला, म्हणून आज मॅडमने स्वतःची फ्रॉक घेतली आणि माझा हात छान असा पुसून काढला होता. तिला म्हणत होते नको maau, त्या फ्रॉकने नको, थांब मी तुला नॅपकिन देते, पण maau ऐकणारी आहे का? त्यानंतर तिला भूक लागली म्हणून आम्ही मामाच्या घरी आलेलो. तिथं जेवण थंड करायला ठेवलं, पण ह्या दोघींना कुठनं पावडरचा डब्बा भेटला माहीत नाही. तर दोघींनी तो पावडरचा डब्बा घेतला आणि पहिला माऊनी झेंडूला छान अशी पावडर लावून घेतली, गोरं गोरं करून घेतलं आणि ती कमी पडली म्हणून थोडीशी अजून पावडर हातावर घेतली टाकून आणि पुन्हा झेंडूला छान अशी पावडर लावून घेतली आणि झेंडूनी पण मस्त स्वतःला पावडर लावून घेतली आहे. त्यानंतर झेंडूनी देखील पावडर घेतली, पहिला स्वतःला लावली आणि मग माऊला लावली. आणि मग ते लावल्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर माऊला खेळता खेळता आहे ना तिला अवयवांची ओळख करून देत होते मी. तर दात कुठे आहेत, तर maau दाखवत होती दात कुठे आहेत. त्यानंतर मान कुठे, मान देखील तिने छान अशी दाखवली होती. त्याच्यानंतर आम्ही चाळत होतो पुस्तकं, मग नाक दाखवलं. असं एक एक करून आहे ना maau सगळे अवयव दाखवत होते. तिला खेळता खेळता घेतलं की maau छान अशी करून देते आणि मग तिच्या लक्षात पण राहतं. तर 2 वर्षाच्या वयाप्रमाणे ना maau खूप छान अशी काय काय सांगत असते, म्हणजे कलर्स, नंबर्स, अल्फाबेट्स असं छान बोलत असते. तर तिला मी खेळतानाच हे शिकवत असते, तर छान असं ती शिकून घेते, तर मला छान वाटतं. त्यानंतर हे दाखवलेले आहेत बोटं, बोटांनंतर तिने नखं कुठे ते देखील दाखवलेले. मग घरी आल्यानंतर आम्ही थोडंसं आवरलं आणि बाहेर चाललेलो. तर छान असं मनीमाऊला नटवलं होतं. तर मनीमाऊ कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. आणि खाली गेल्यानंतर जराशी ती दमली होती म्हणून तिला उचलून घेतलं. उचलून घेतल्यानंतर तिची अशी नाटकं चालली होती, पहा कशी डान्स करते. आणि मग घरी आलो. घरी आल्यानंतर पाहत असते ती मी मागणं शूट करते का, तर मागं वळून वळून पाहत होती का आई शूट करते म्हणून. तर मग घरी पोचलो आणि दीदी आली होती तिच्याबरोबर खेळायला. तर हा होता व्हिडिओ आजचा, कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये.